Vedika Soulful Cooking चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत मालवणी फिश कढी. मस्तपैकी कैरी घालून बनवली आहे मी ही. चला तर रेसिपी स्टार्ट करूया. रेसिपी स्टार्ट करण्याआधी रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. Thank you so much. Malvani पद्धतीचं फिश कढी बनवण्यासाठी मी इथे ही सुळे नावाची एक फिश आणली आहे, मच्छी आणली आहे ही. ठीक आहे, हे मी साफ करून घेते, 2-3 पाण्याने धुवून घेणार आहे आणि त्याला मीठ लावून ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर आपण पुढची कृती बघूया. इथे मालवणी मच्छी कढीसाठी मी घेतली आहे, इथे बेडकी मिरची घेतली आहे. ठीक आहे, ही तिखट नसते जास्त पण याचा कलर येतो. तर ही मी 7 ते 8 मिरच्या घेतल्या आहेत. त्यानंतर घेतले आहेत हे 1 टेबलस्पून एवढं धने घेतले आणि बडीशेप घेतले 1 टेबलस्पून. त्यानंतर इथे मी कैरी घेतली आहे, अर्धी कैरीच घेतली आहे. इथे कैरीचा सीझन आता सध्या चालू आहे, तर कैरी घालून ही मच्छी खूप छान लागते, त्यासाठी मी ही कैरी घेतली आहे. अर्धा कांदा, 7 ते 8 लसूण पाकळ्या आहेत, छोटे आहेत म्हणून ते 10 ते 12 आहेत. आणि अर्धी वाटी खोबरं घेतलंय आणि 1 टेबलस्पून एवढं हळद घेतली आहे. कैरी जी मी घेतली आहे ही ती मी या घेतली आणि अर्धी मी कोलंबी सारासाठी मी वाटप वाटण करून घेते आहे एकदम बारीक. पहिले ज्या ह्या मिरच्या आहेत, ठीक आहे, त्या मी मिरच्या टाकते यामध्ये. त्यानंतर धने टाकते. हां, मी याच्यामध्ये हे पण टाकलेलं, तिरफाळं टाकलेली, ठीक आहे, ते मी विसरली. ही बघा, ही अशी असतात तिरफाळं. ती मी 4 ते 5 ही तिरफाळं भिजत घातलेली मिरची बरोबर, तीही मी टाकते ह्याच्याबरोबर. छान मस्तपैकी तिरफाळांचा वास येतो आणि कढी खूप सुंदर होते टेस्टला. आणि हे धने आणि बडीशेप एकदम बारीक वाटण करून घ्यायचं आहे, जाडसर नाही बिलकुल ठेवायचं याचं. मिरची इथे भिजत घालून ठेवलेली मी अर्धा ते 1 तास, मिरची, धने आणि तिरफाळ, त्यामुळे एकदम बारीक वाटली गेली आहे. आता आपण हे कैरी आणि खोबरं, लसूण हे सगळं वाटप करून घेणार आहोत. एकदम बारीक करून घ्यायचं आहे. हे पाहू शकता आपण मस्तपैकी आपलं हे कैरी घालून वाटप तयार झालं आहे. आता आपण फोडणीला देऊया. इथे मी तेल तापवून घेतलंय, 1 टेबलस्पून एवढं मी तेल घातलंय. आणि आता त्याच्यामध्ये आपण हे घालणार आहोत वाटण.
आता मी वाटप घालते यामध्ये. यामध्ये मी आता ना चवीनुसार मीठ घालते. छान एक उकळी यायला देणार मी आता. आणि त्यानंतर मग फिश जे आहेत, ठीक आहे, ते मी धुवून यामध्ये घालणार. जे मी मीठ लावून ठेवले याच्यामध्ये, त्यांना मी मीठ लावून ठेवलेलं ते मी धुवून घेते आणि मग ते आपण कढीमध्ये टाकू. आता मी हे मासे जे आहेत ते मी यामध्ये टाकते आणि एक उकळी देते. मग आपली मालवणी फिश करी रेडी आहे. मी यामध्ये कोकम नाही घातलं आहे, कैरी घातली आहे म्हणून मस्तपैकी आपली फिश करी रेडी होणार. ही बघा आपली रेडी आहे मस्तपैकी मालवणी पद्धतीची कैरी घालून फिश कढी, माशाची कढी. ही बघा मी थोडीशी वरून कोथिंबीर घालते. छान झाली आहे मस्त.